ऐकून भक्ताची पुकार होऊन नंदावरती स्वार, कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. ऐकून भक्ताची पुकार होऊन नंदावरती स्वार, कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. माथ्यावर चंद्र चमके, जटी वाहे गंगा, हाती त्रिशूळ डमरू मृगशाल अंगा. माथ्यावर चंद्र चमके, जटी वाहे गंगा, हाती त्रिशूळ डमरू मृगशाल अंगा. कंठी नागाचा रे हार होऊन नंदावरी स्वार. कंठी नागाचा रे हार होऊन नंदावरी स्वार, कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. ऐकून भक्तांची पुकार होऊन नंदावरी स्वार, कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कपाळाला गंध टिळा, गळा रुद्राक्ष माळा, शोभुनिया दिसे छान कंठ निळा निळा. कपाळाला गंध टिळा, गळा रुद्राक्ष माळा, शोभुनिया दिसे छान कंठ निळा निळा. कानी कुंडल सुंदर फार होऊन नंदावरती स्वार. कानी कुंडल सुंदर फार होऊन नंदावरती स्वार, कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. सर्वांग करुणी मस्त भस्माचा साज, विश्वभ्रमंतीला निघाला भोलानाथ आज. सर्वांगा करुणी मस्त भस्माचा साज, विश्वभ्रमंतीला निघाला भोलानाथ आज.
करण्या भक्ताचा उद्धार होऊन नंद्यावरती स्वार. करण्या भक्तांचा उद्धार होऊन नंद्यावरती स्वार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. ऐकून भक्तांची पुकार होऊन नंद्यावरती स्वार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. कैलासावरून निघाला माझा शिव त्रिपुरार. धन्यवाद.